Solapur मधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. कर्नाटक येथील बंगळुरूमध्ये रेल्वेमधून वडिलांचा मृत्यू झाला होता. आपल्या वडिलांचा मृत्यूनंतरची विधी उरकून परत गुजरातकडे येत असताना मुलाचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. हर्षद झंकार योगी वय पस्तीस असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. हा अपघात करमाळा कुर्डुवाडी रस्त्यावरील वरकुटे गावाजवळ पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास झाला. यामध्ये चार जण गंभीर जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. हाती आलेल्या माहितीनुसार गुजरात येथील एक नेपाळी कुटुंब हे बंगळुरू कर्नाटक येथील रेल्वेतून पडून झालेल्या अपघातातील झंकार योगी यांचा मृत्यूनंतरची विधी करायला गुजरातवरून बंगळुरू येथे गेले होते. वडिलांच्या अंत्यविधी उरकून ते परत गावी गुजरातकडे निघाले होते. यावेळी कुर्डुवाडीवरून येत असताना वरकुटेजवळ कार आली असता रस्त्याच्या कडेला असलेल्या एका लिंबाच्या झाडावर जाऊन आदळली. यामध्ये एक जणाचा जागीच मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले. या भीषण अपघातामध्ये दिनेश हिरा नाथयोगी वय चाळीस, कृष्णा गोरबहादूर कुवर वय पन्नास, पुष्कर झंकार योगी वय तीस, तिघेही राहणार वापी गुजरात आणि निशा हर्षद योगी वय पस्तीस राहणार बंगळुरू कर्नाटक असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. तर हर्षद झंकार योगी वय पस्तीस यांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच मेजर आनंद पवार, हवालदार अप्पा लोहार, सतीश इंगोले व माजी सैनिक अँब्युलन्स चालक साजिद शेख यांनी तातडीने अपघातस्थळी धाव घेतली. यानंतर जखमींना तातडीने करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.